या ठिकाणी अनेकांना पाहायला मिळाली आणि नक्कीच चिरकाळ स्मरणात राहणारी ही आजची ही कबड्डी स्पर्धा असेल.
चार वाजवलं.
धन्यवाद पुनश्च सर्व मान्यवरांचा आणि सर्व रसिक प्रेक्षक वर्गांचा आणि सर्व खेळाडूंना मात्र या ठिकाणी अर्थात अंतिम सामन्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील.
आहे ना, तास गेला.
सामना मात्र अंतिम सामन्यासाठी खेळला जातोय, ज्यामध्ये आपण प्रामुख्याने पाहतोय जय बजरंग रोहा वर्सेस वादळ
असा भेटला तर थांबणार नाही.
पहिल्या रेडला आउटच होतोय तो.
खारीकवाडा अशा ह्या दोन संघांमधील खेळ आहे.
नाही, पण ओमकार असा भेटला तर ओमकार जाऊच शकत नाही.
पाहायचा अंतिम सामन्यामध्ये कोणता संघ मात्र विजयी ठरतोय, अर्थात कोणता संघ विजयास पात्र ठरतोय. विराज एक सुंदर खेळ ज्याच्या माध्यमातून देखील या ठिकाणी इथे मात्र आमचे व्हिडिओच्या माध्यमातून चित्रीकरण करणाऱ्यांना मित्रांनो त्रास होतोय, थोडंसं खाली बसला तर बरं होईल. जिथे जिथे त्रास होतोय तिथे तिथे खाली बसा, चित्रीकरणासाठी त्रास होतोय, ही मात्र सगळ्यांना विनंती असेल. एक अंतिम सामना आहे, आपण कदाचित कितीही वाजले असतील तरी अनेक जण मित्रांनो घरून कबड्डी स्पर्धा पाहत असतात. हे अनेक वेळेला आम्हाला मेसेज देखील येत असतात. अनेक वेळेला अगदी आपण विचार करतो 3, 3:15, 3:30ला कोण बघत असेल, परंतु आम्हाला मेसेज येतात. एखादी जर अडचण झाली, एखादा आवाज येत नसेल किंवा चित्र क्लिअर नसेल तर आम्हाला मेसेज येतात, अरे असं असं होतंय. म्हणजेच काय, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत घरून बघणारे देखील अनेक कबड्डी रसिक आहेत. आता देखील आपण जरी व्ह्युअर्स पाहिले तरी पण असतील, हे मात्र निश्चित, कारण कबड्डीचा नाद वेगळा आहे, कबड्डीचा खेळ वेगळा आहे. आता मात्र अंतिम सामन्यामध्ये आपण जय बजरंग रोहा वर्सेस वादळ खारीकवाडा या दोन संघांना पाहतोय. 4-0, 4-0 असा मात्र या ठिकाणी गुणफलक लागलेला पाहतोय. सुंदर खेळ आहे. जय बजरंग रोहा हा रायगड जिल्ह्यातील एक नामांकित संघ आहे. या वर्षीच्या दृष्टिकोनातून आपण मागील काही 2-3 वर्षामध्ये गेलो तर जिथे कबड्डी तिथे बजरंग रोहा हा अंतिम 4 मध्ये आहेच. सुंदर सुंदर खेळ. 1, 2, 3, 4, 5, एक 5 गुण मात्र एका चढाईमध्ये या ठिकाणी टिपलेत. अर्थात जय बजरंग रोहा संघाचा राकेश गायकवाड मित्रांनो पोलीसमध्ये भरती झाला. निश्चितपणे अशा कबड्डीचा फायदा देखील मित्रांनो अनेक वेळेला आपल्याला होत असतो. मग विविध माध्यमांचा सकारात्मक दृष्टिकोन हवा आहे. एकदा की मी पडलो, मित्रांनो, पडण्यात अपयश नाही तर
उचडेसारखी नाही ना मॅच होणार.
काय सांगू शकत नाही.
पडून राहण्यात अपयश आहे, हे मात्र लक्षात घ्या.
व्हायला पाहिजे.
म्हणून जो पडलेला आहे त्याने उठायचं आहे, उठायचं आणि धावायचं आहे, मग यशस्वी.
काय नाही, वन साइड जाय पाहिजे. कशाला
निश्चितपणे आपल्या मागे धावत असते, हे मात्र निश्चित आहे. या कबड्डी क्षेत्राच्या निमित्तानं नक्कीच आपल्याला सांगेन, आपल्याला भविष्यात आपल्या भावी जीवनात देखील जर यशस्वीतेकडे वळायचं असेल तर आपल्याकडे पॉझिटिव्ह दृष्टिकोन असणं गरजेचं आहे, एक सकारात्मक दृष्टिकोन असणं गरजेचं आहे. मी हे करू शकतो, मी हे करेन, ती माझ्यामध्ये तेवढी कुवत आहे, तेवढी माझ्यामध्ये ताकद आहे, तेवढी माझ्यामध्ये हिंमत आहे, हे ज्यावेळेला स्वतःच्या मनाला सांगाल ना त्यावेळेला आपलं अंग अगदी शहारून निघतं आणि कबड्डी खेळ खेळण्यासाठी सज्ज होतं आणि त्यालाच म्हटलं जातं कबड्डी. कारण आतापर्यंत एक चांगला खेळ ज्या खेळाडूंच्या माध्यमातून होत आला, होत गेला आणि तोच संघ अंतिम सामन्यामध्ये पोहोचला, तो म्हणजेच वादळ खारीकवाडा. खऱ्या अर्थानं एक कबड्डीचं वादळ म्हणायला हरकत नाहीये. रायगड जिल्ह्यातील नामवंतांमध्ये खऱ्या अर्थानं या संघाचा नामोल्लेख नेहमीच केला जातो. मुरुड तालुक्यामध्ये देखील प्रामुख्यानं प्रसिद्ध असणारा, नामांकित असणारा संघ म्हणून अर्थात वादळ खारीकवाडा आहे. आणि ह्याची ते ह्याची डोळ आपल्याला पाहायलाच मिळालं. प्रत्यक्षदर्शी ही घटना मात्र आपल्याला पाहायला मिळेल, हे प्रसंग मात्र या ठिकाणी पाहायला मिळेल. अनेक मोठमोठ्या संघांना चारीमुंड्या चीत करत अंतिम सामन्यामध्ये दाखल झालेला हा खारीकवाडा संघ आज मात्र प्रत्यक्षदर्शी आपण अंतिम सामन्यामध्ये पाहतोय. पाहायचं आहे एक गुण निश्चितपणे आपल्या संघासाठी. आता मात्र खातं मात्र खोललाय राजेश भस्मा थर्ड रेडसाठी या ठिकाणी पाठवलं गेलंय. आपल्या संघाचा कदाचित विश्वास भस्मावर असेल, कारण भस्मा देखील एक रायगड जिल्ह्यातील नामांकित खेळाडू आहे. अनेक स्पर्धा खेळलेला आहे, अनेक वेळेला यशस्वी ठरलेला आहे. असेल तर घेणार हे मात्र नक्कीच पुन्हा एकदा यशस्वी चढाई. प्रीतम मात्र पुन्हा एकदा दुसऱ्या चढाईमध्ये देखील यशस्वी झाला. प्रीतम, प्रीतम खरंच सुंदर खेळ तू या ठिकाणी केलास, उत्तम खेळ आहे. आता मात्र मोरे बाद. 12-4 असं गुणफलक आहे. ही ताकद मात्र आपल्याला द्यायची आहे, ही हिंमत त्यांच्यामध्ये भरायची आहे. कारण अनेक वेळेला प्रेक्षकांच्या माध्यमातून देखील आपल्या खेळाडूंमध्ये हकीचं बळ मात्र येत असतं.
तशीच होईल वाटतं.
मग टाळ्यांच्या माध्यमातून असेल, प्रोत्साहनाच्या माध्यमातून असेल. हो हो, आता मात्र येणार का ओमकार भोसरी?
1 2 3 4 5 6. एक जबरदस्त षटकार ओंकार मेस्त्रीच्या माध्यमातून. मी मगाशीच म्हटलं होतं मित्रांनो, पूर्वार्धात झालं नाही तरी उत्तरार्धात होऊ शकतं. ही आपल्यामध्ये पॉसिबिलिटी हवी आहे, हा आपल्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन हवा आहे, ही आपल्यामध्ये ऊर्जा हवी आहे आणि हीच ऊर्जा खऱ्या अर्थानं ओमकार मेस्त्री ह्यानं करून दाखवली. सुदर्शन भनगे यांच्याकडून रोख 100 रुपये. अजून एका उत्तम खेळासाठी, चांगल्या खेळासाठी एका चढाईमध्ये 6 गुण. विकी मेस्त्री यांच्याकडून 100 रुपये. अजून रोहन नाईक नागाव ग्रामपंचायत सदस्य 500 रुपये. एकूण 700 रुपयांचं बक्षीस अर्थात ओमकार मेस्त्री आपल्यासाठी आलेलं आहे. खूप छान खेळ, अतिशय उत्तम, रोमांचकारी, कारण खेळ आपण 10 वर आणून ठेवला. 12-10 असा गुणफलक मात्र या ठिकाणी लागलाय. पुन्हा एकदा आता मात्र रोजित माली, दोन उत्तम दर्जाचे चढाईपटू आपण पाहतोय. एक चांगला खेळ दोनही खेळाडूंच्या माध्यमातून आज या ठिकाणी होत असताना पाहतोय. प्रीतमनं देखील चांगला खेळ केलाय. एक क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून देखील दोनही खेळाडू, चारही खेळाडू उत्तम खेळ करतात. आता मात्र रोजित माळी बाद होतो. एक संघामध्ये जीव ओतण्याचं काम हे देखील मित्रांनो प्रत्येक खेळाडूंकडून होत असतं आणि तेव्हाच खऱ्या अर्थानं जिवंतपणा या खेळामध्ये येत असतो. कारण मग जे जाणारे होते ते गेले, मात्र त्यांना हा खेळ पाहायला नाही मिळाला. म्हणून अंतिम क्षण आहे, अगदी केव्हा बदलेल, कधी बदल होईल हे मात्र सांगता येत नाहीये. आता मात्र विराज, एक अंतिम सामना खेळवण्याचा सन्मान मात्र प्रवीण कदम, अच्युत आणि माळी सर या तिघांना मात्र या ठिकाणी मिळतोय. ते देखील मित्रांनो तितकंच महत्वाचं असतं. हा देखील एक सन्मानाची बाब आहे, ही देखील एक सन्मानाची गोष्ट आहे. उपस्थित सर्व रसिक प्रेक्षक वर्ग, आपण देखील खऱ्या अर्थानं सन्मानाचं पात्र ठरला. पुन्हा एकदा ओंकार मेस्त्री. थर्ड रेडसाठी नेहमीच या ठिकाणी राजेश बसमा हे खेळाडूला मात्र पाठवलं जातं. काहीशी आशा मात्र या राजेश भस्मा या खेळाडूवर असते. मग कधी मारला कधी नाही मारला, कधी मी मारलाय अशी देखील भूमिका असते. मग अशा वेळेला आता मात्र क्या बात है, होत्याचं नव्हतं व्हायला मित्रांनो वेळ जात नाही. ज्याचा खेळ सुंदर तो सुंदर, ज्याचे प्रयत्न चांगले असतात त्याला देखील यश मिळत असतं. कारण आतापर्यंत अनेक ठिकाणी अंतिम विजेता ठरलेला हा बजरंग रोहा संघ मित्रांनो, बजरंगाची ताकद ही या रोहा संघामध्ये आहे.
अनेक वेळेला अबाधित राहिलेला, अजिंक्य ठरलेला बजरंग रोहा संघ आहे. आता मात्र यश आणि अपयश या दोन बाजू आहे. कधी यश मिळणार, कधी अपयश मिळणार. कारण आम्ही नेहमी सांगतो, दुःखाच्या डोंगर चढल्याशिवाय सुखाची हिरवळ मित्रांनो मिळत नसते. मग त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. कुठे तर दुःख असतं आणि त्याच्यानंतर सुख असतं, सुखानंतर दुःख, ह्या गोष्टी सातत्यानं सुरू असतात. हे कालचक्र आहे आणि निश्चितपणे त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही सगळेच असतो. पाहायचा मात्र आजची ही कबड्डी स्पर्धा यशस्वी होण्यासाठी, अर्थात आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये यशस्वी होण्यासाठी कोणता संघ आपली सलामी देणार? 55,000चा प्रश्न आहे आणि निश्चितपणे अगदी काहीच कालावधीमध्ये या ठिकाणी हा प्रश्न मात्र निकाली लागणार आहे. 55,000 असतील, 33,000 असतील, 22,000 असतील आणि अजून एकदा 22,000 असतील. अशी एक भली मोठी रकमेची स्वरूपातील ही 14-12 म्हणजे अधिक पण नाही आणि कमी पण नाही. तसं फार कमी गुणांची आघाडी आणि पिछाडी आपल्याला पाहायला मिळते. कारण कसं आहे, असेल हरी तर देईल खटल्यावरी मित्रांनो, तो परंतु भूमिका मात्र ताठ असते. अरे तुला ते करायला काय झालं, हे गुण का गेले? परंतु खेळताना देखील प्रत्येक खेळाडूला आपला संघ जिंकावा हेच वाटत असतं. कधीही कोणत्याही खेळाडूला आपला संघ पराभूत व्हावा हे कधीच वाटत नसतं. परंतु घटना दुर्घटना या ठरलेल्या असतात, त्या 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 वेळेला होत असतात. परंतु आपलं कर्तृत्व मात्र आपण सिद्ध करायचं असतं. दिलेली जबाबदारी पार पाडताना मात्र चुका होत असतात आणि अशाच प्रकारची हे पकड. सामना मध्यंतरासाठी थांबला. मात्र मध्यंतरासाठी सामना थांबलेला असताना कुठेतरी एका गुणांची प्लस आणि मायनस मात्र त्या ठिकाणी राहिलाय.
काय आलं लीड 10ची अडचण लेवल आली.
असा हा एक आदर्श संघ खऱ्या अर्थानं बजरंग रोहा आहे. आम्ही अनेक वेळेला ह्या संघाला पाहत असतो आणि एक चांगला खेळ त्यांच्या माध्यमातून होत असतो. सर्व खेळाडू हे अष्टपैलू आहेत आणि नक्कीच ते प्रत्येक ठिकाणी मित्रांनो व्यक्त होत असतात. मग कुमार गट असेल, प्रौढ गट असेल किंवा किशोर गट असेल, ते कधी व्यक्त झाले नाहीत असं कधीच झालं नाहीये, कोणत्याच सत्रामध्ये झालं नाहीये. मग कुठे कबड्डी स्पर्धा असू दे, आज मात्र त्यांना सामना करावा लागतोय तो या ठिकाणी स्थानिक संघ अर्थात यजमानी संघ, तो म्हणजेच वादळ खारीकवाडा.
निश्चित वादळ म्हणायला हरकत नाहीये, नावाप्रमाणेच आपला खेळ आहे. ओमकार मिस्त्री चढाईच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय, आपल्याला ठाऊक असेलच. सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी 5000, उत्कृष्ट चढाईसाठी 5000, उत्कृष्ट पकडीसाठी 5000, पब्लिक हिरोसाठी 2000 अशी या ठिकाणी वैयक्तिक स्वरूपातील देखील बक्षीस आदरणीय दिलीप शेठ यांच्या माध्यमातून देण्यात आले. मोरे, राज मोरे, सुंदर एक चांगला खेळ त्याच्या माध्यमातून देखील होतोय. अनेक खेळाडूंची हेअरस्टाईल देखील आपण मित्रांनो पाहत असतो, ती देखील पाहण्यासारखी असते. प्रत्येकानं आपापल्या परीनं कशा पद्धतीनं इम्प्रेसिव्ह खेळ आपल्याला देखील मैदानात कशा प्रकारे इम्प्रेशन वाढवता येईल असे देखील अनेक आपण हेअर कटिंग देखील पाहत असतो. आज देखील आपल्याला पाहायला मिळतात. एक वैयक्तिक स्वातंत्र्य असतं, नीट नेटकेपणा देखील त्याच्यावर अवलंबून असतो. कारण अनेक वेळेला ज्या वेळेला कबड्डी खेळाडू मैदानावर खेळायला येत असतो ना, त्यावेळेला हाताची नखे किंवा डोक्यावरील केस हे कमी करून येत असतो, तरच तो ह्या मैदानावर खऱ्या अर्थानं एक खेळाडू म्हणून शोभत असतो. हे देखील काही कबड्डीचे काही प्रोटोकॉल्स आहेत, ज्या नियम आहेत, ज्या अटी आहेत, त्यांना अनुसरून हा खेळ मात्र मित्रांनो होत असतो. सुंदर. पुन्हा एकदा आपण गुणफलकाकडे वळतोय तर अर्थात 14-15 असा गुणफलक मात्र लागलेला आहे. पुन्हा एकदा भस्मा, राजेश भस्मा, एक उंच पायामध्ये देखील तितकीच चलाकी आपण या भस्मा खेळाडूच्या कडे आपण पाहतोय. त्याला देखील अनेक खेळांचा अनुभव आहे. एक सुंदर लातेनं गडी टिपण्याचा प्रयत्न मात्र त्या ठिकाणी केला गेलाय. दीपेशला मात्र त्या ठिकाणी बाद केलाय. प्रीतम, अगदी पिनड्रॉप सायलंट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अतिशय शांत, अतिशय शांत असं वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी सकाळच्या 4 वाजून 8 मिनिटांनी सुरू असलेला खेळ आहे, ज्याचं नाव कबड्डी असं म्हटलं जातं. आणि खरोखर धन्यवाद देणार आहे, अजून देखील मोठ्या गर्दीनं या ठिकाणी हा रसिक प्रेक्षक वर्ग थांबला आहे. आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील क्रिकेट 11 या यूट्यूब चॅनलवरही संपूर्ण कबड्डी स्पर्धा दाखवण्यात आलेली आहे. त्यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत, कारण आपण देखील अविरतपणे या ठिकाणी चित्रीकरणाचं काम आपल्या माध्यमातून करत आहात. कोणी उजव्या बाजूनं, कोणी डाव्या बाजूनं, कोणी समोरून, कोणी मागून, असे या ठिकाणी चित्रीकरणाचं काम सुरू आहे. हे देखील मित्रांनो एक सेवा आहे.
16-16 आता मात्र समसमान गुणांवर आलेले आहे. इकडे सुद्धा 16 आहेत, तिकडे सुद्धा 16 आहे. 16 म्हणजे अंक वाढलाय. आणि हा पिछाडी दिसायची, मात्र या थर्ड रेड पासून मात्र खेळामध्ये वाढ झाली, कारण तिसरी चढाई ही खऱ्या अर्थानं आपली करो किंवा मरायचीच घेऊन येत असते, ती निकालास पात्र ठरत असते. अशी ही कबड्डी स्पर्धा आहे. तर ह्या स्पर्धेसाठी ज्यानं ज्यानं आम्हाला सहकार्य केले अशा सर्वांचा आम्ही मनापासून धन्यवाद देणार आहोत. पुन्हा एकदा भस्मा या ठिकाणी कुठेतरी गुण मिळवण्याचा दावा मात्र करत असताना मात्र निष्फळ या ठिकाणी प्रयत्न मात्र ठरत आहे. 16-16वर अजून देखील आपण थांबलेलो आहोत. एक अपेक्षा आहे, प्रत्येक हितचिंतकाला आपला संघ जिंकावा हीच मात्र अपेक्षा आहे. मात्र तसं होणार का? प्रयत्न हे शेवटपर्यंत मित्रांनो आपल्याला करावंच लागत असतं. मित्रांनो, आज आता देखील आपण व्ह्यूज पाहिले, 250च्या वर व्ह्यूज अजून देखील आपण युट्यूब चॅनलवर आहेत. म्हणजे अजून देखील 250 लोक या ठिकाणी ही कबड्डी स्पर्धा पाहत आहेत. मी मगाशीच म्हटलं होतं की जरी आमच्या या ठिकाणी चित्रीकरण करणाऱ्या आमच्या माणसाला, आमच्या या ठिकाणी सहकार्याला अडथळा निर्माण होत असेल तर तो अडथळा दूर करा, कारण घरी बसून सुद्धा ही कबड्डी स्पर्धा पाहणारे खूप आहेत, अगदी शेवटपर्यंत पाहणारे असतात, फक्त त्यांचा एक नाईलाज असतो. सुंदर अप्रतिम खेळ जो तारक कोणी ठरणार का? कोणी तारक कोणी मारक असतो, कोणी तारणार असतो, कोणी मारणार असतो, मग कोणीतरी हरणार असतो. मात्र हरायचं कोणालाच नाहीये, जिंकायचं तर प्रत्येकालाच आहे. मग जिंकायचं कसं? त्यासाठी नवीन अक्कल आणि शक्कल मात्र या ठिकाणी लढवली जाते आणि मग अशा पद्धतीने विकेट घेतली जाते, अशा पद्धतीने मात्र गडी बाद केला जातोय. याला सुद्धा शक्कल म्हटलं जातं आणि लढवलेली अक्कल असते. या दोनही गोष्टी आपल्याकडे असणं गरजेचं आहे, तरच आपण कुठेतरी जिंकू शकतो. ही भावना आपल्या हितचिंतकांमध्ये निर्माण होत असते, तयार होत असते. त्यांना सुद्धा कुठेतरी आशा आहे, एवढा वेळ थांबलोय, काहीतरी घेऊनच जायचं, घेऊन जायचं तर मोठंच काहीतरी न्यायचं, हे देखील त्यांना वाटतं. मग मोठं म्हणजे काय? आज इथं फक्त मोठं नाहीये, इथं मोठ्यापेक्षा मोठं म्हणजेच भव्य आहे, जे 55,000 आहे. आणि याचं सर्वश्रेय अर्थात हे त्याचे पुरस्कर्ते आदरणीय दिलीप शेठ भोईर आहेत, छोटम शेठ आहे. कबड्डी स्पर्धांसाठी हा हा म्हणताना निश्चितपणे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेणाऱ्याचे घेता देणाऱ्याचे घेता घेता हातही घ्यावे, अशा प्रकारची भूमिका निश्चितपणे अनेक ठिकाणी मांडत असताना आज देखील या ठिकाणी आपण त्यांचं एक महाकाय रूप पाहिलं. मी आयोजकांना देखील धन्यवाद देणार आहे, आपण केलं म्हणून झालं आणि तुम्ही देखील सांगितलं आधी केले मग सांगितले. हे मात्र थोड्याच वेळात आपल्या समोर असणार. सुंदर
हिला पॉइंट लागला पाहिजे. आता पॉइंट लागला पाहिजे. हो.
सुंदर, पुन्हा एकदा 1-8 1-8 म्हणजेच 18-18, बोनस 19-18. आता पहा, आता मात्र पलीकडे गेलंय, म्हणजे अलीकडे पलीकडे आणि तशाच माध्यमातून अर्थात तशाच साठी विराज मात्र. हा, अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. खरं तर अलीकडून यायचं पलीकडे न्यायचं, त्यासाठी देवाचा धावा मात्र अनेक जण बाहेरून करत आहेत, पांडुरंगाचा धावा करत आहेत, आपल्या देवांना देखील बोलवत आहेत, देवा आम्हाला यशस्वी होऊ दे ही मनोमन धारणा करून खऱ्या अर्थानं या कबड्डी स्पर्धेचा शेवट देखील होणार आहे. पाहायचं आहे, एक गुण प्लस आणि एक गुण मायनस आहे. टाइमपास चढाई ज्याला म्हटलं जातं. आता मात्र आपल्या संघाची जबाबदारी घेणार कोण? मित्रांनो, असाही एक जबाबदार पर्सन असतो आपल्या संघामध्ये, तो म्हणजे संघाचा कर्णधार, ज्याच्यावर संपूर्ण संघाची मदार अवलंबून असते. आणि आता मात्र राज मोरे आपल्या विश्वासाचं पात्र ठरतो. एक अचूक पद्धतीनं गुण मात्र टिपला जातोय. आता मात्र 19-19. काय घडतंय काय बिघडतंय या दोनही गोष्टी महत्वाच्या आहेत मित्रांनो. चढाई बहादर संघाच्या बाहेर अर्थात मैदानाच्या बाहेर. आता मात्र 20-19. नेमका चषक कोणाच्या गावात जाणार हा मात्र एक यक्ष प्रश्न आपल्या समोर उभा आहे.
आलं रेडर पण नाही आता. रेडर पण कोण नाही राहिला.
या प्रश्नाचं उत्तर थोड्याच वेळात आपल्या समोर
मिनिटं सांगितली, किती मिनिटं सांगितले?
हा,
येणार,
मिनिटं सांगितले काय?
झाला, लास्ट मिनिट आहे.
परंतु हा प्रश्न किती वेळ म्हणून राहणार?
नाही असं ते
अगदी शेवटचा मिनिट. आमचे किशोर माले देखील डिक्लेअर करतायत की किती वेळ आपल्याला वाट पाहायला लागणार.
हं?
स्वतःच्या वाट आपला खेळ बिंबवणारा.
लगेच जाऊन यायला पाहिजे तरच थर्ड रेड भेटेल.
19-20 असा गुणफलक मात्र मित्रांनो या ठिकाणी आपण निश्चित पाहतोय. अरे यार, शेवटच्या क्षणामध्ये या दोनही संघांचा. आणि राज मोरे, राज मोरे मात्र खऱ्या अर्थानं या ठिकाणी ज्यानं रचीला पाया, विठ्ठल झालाच कळस. आणि सामना मात्र इथे संपलेला. क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया. आणि इथे सुंदर, अतिशय सुंदर, जय बजरंग.